नमस्कार सर.
अभिनंदन तुमचं.
Thank you sir, thank you.
कारण तुम्ही केबीसीच्या या हॉटसीटवर येऊन बसलेला आहे. त्या अगोदर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. Faster finger purse. तर एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, त्याचं उत्तर तुम्ही बरोबर द्यायचं.
आहे, तुम्ही कोणाला प्रश्न विचारताय? मी एकटाच हॉट सीटवर आहे, इथं दुसरं कोण नाहीच आहे ना.
अरे, ते कोणच कसं आलं नाही?
कोणच नाही, मी एकटाच आहे ना.
अरे, हे काय आयोजक माझे काय इडवीड झाले ते का काय? जातो घरला मग.
हो, तसं नसतंय हो, एवढं लांबून आलोय, माहिती आहे का तुम्हाला?
बरं ठीक आहे सर, आलाय तर तुला प्रश्न विचारतो.
हो, विचारा ना.
याचे नियम माहित आहेत का तुला?
हो, माहिती आहे ना.
दोन लाईफ लाईन मिळतील.
हो.
एक फोन फ्रेंड आणि एक 50-50. आणि तुम्ही बरोबर जर प्रश्नाचे उत्तर दिली तर तुम्हाला 1 कोटी रुपये मिळतील, 1 करोड रुपये.
1 कोटी रुपये?
हा, आपल्या या कार्यक्रमाचं नावच आहे कौन बनेगा करोडपती.
कोण बनेगा करोडपती.
हा.
हो, मला माहिती आहे ना, त्यासाठीच आलोय मी.
तर माहित आहे, मग फुटलं बोलणार नाही. तू विचार मला प्रश्न, मग मी सांगतो. मला देतो 1 कोटी रुपये तो?
हो, नाही हो सर, मी त्यासाठीच आलोय, 1 कोटी जिंकण्यासाठीच आलोय हो.
म्हणजे येताना वडापाव खाऊन आलाय ना?
वडापाव नाही.
हा.
तिकडे ते भजी खाऊन आलोय.
अरे, इथं आमच्या ब्रिज खाली इथं ऑफिस आहे ना, ऑफिसच्या खाली वडापाव लई भारी मिळतोय.
नाही, ते आज आलं नाही, सुट्टी आहे म्हणतात.
बरं ठीक आहे, तुला प्रश्न विचारतो, पहिला प्रश्न विचारतो. बरोबर उत्तर द्यायचं.
बर.
उत्तर जर बरोबर दिलं तर पहिल्या प्रश्नाला तुम्हाला 10 रुपये मिळतील.
10 रुपये?
हा.
1 कोट, 1 कोटी काय म्हणलं, 10 रुपये?
अरे बाबा, तुला खूप प्रश्नाचे उत्तर द्यायचे ते. पहिला प्रश्न 10 रुपयाला आहे, 10चा पुन्हा 20, 20चा 40, 40चा 80 असं होत जाणार.
डबल होते होय?
हा.
बर बर.
त्यासाठी तुला ते प्रश्न विचारलं का उत्तर द्यावं लागणार आहे ते.
बर बर.
तर तुला प्रश्न विचारतो.
हा.
तुम्ही कधी पाण्यात लघवी केली आहे का?
इथे येते ना स्क्रीनवर.
तर हा प्रश्न मी काय विचारतो आहे का तुम्हाला प्रश्न? तुम्ही कधी पाण्यात लघवी केली आहे का?
हा.
हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, बघा पुढं बघा.
बर, हा, सांगा.
ऑप्शन येतात.
हा.
जेवताना, झोपताना, आंघोळ करताना आणि उठल्या उठल्या.
हा. हा. हा.
बघा, विचार करून द्या, हा 10 रुपयाचा प्रश्न आहे.
आंघोळ करताना.
बघा, अजून एकदा विचार करून उत्तर द्या.
लास्ट लॉक करा.
लॉक कर दिया जाए?
हा, आंघोळ करताना.
कन्फर्म किया जाए?
हा.
तर उत्तर तुमचं बरोबर आहे.
हा.
उत्तर तुमचं बरोबर आहे, पण मला सांगा, तुम्हाला बाहेर जाऊन टॉयलेटला करता येत नाही का? आंघोळीत का लघवी करता तुम्ही?
आंघोळ करताना नाही हो, उठल्या उठल्या.
अहो, तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिले आंघोळ करताना.
अहो, उठल्या उठल्यावर रातभर तुंबलेलं असते म्हणून सकाळी उठल्या उठल्या लघवी करतो हो.
अहो, लघवी तुम्ही पाण्यात केली आहे का हा प्रश्न आहे. उत्तर तुमचं बरोबर आहे, आंघोळ करताना.
हा, तुम्ही विचारलं लघवी कवा करता?
कवा करता नाही, येडा आहे का काय रे? अवघडच बाबा.
अहो, तुम्ही विचारलंय लघवी केव्हा करताय?
अरे बाबा, प्रश्न काय आहे, तुम्ही कधी पाण्यात लघवी केली आहे का?
हा. हा.
उठल्या उठल्या आम्ही हात उठल्या उठल्या करणार, झोपून करा, आमच्या बाज काय झालं, छटीत काय करणार, आमच्या बाज काय नाही झालं.
हा, आम्ही उठल्या उठले करतो.
पाण्यात लघवी कधी केली हा प्रश्न विचारला, उत्तर तुमचं बरोबर आहे. तर ठीक आहे, चला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतोय.
बक्षीस.
कसलं बक्षीस?
आता जिंकलो की.
ते तुम्हाला फोन पे वर मारलं जाईल परत.
अच्छा, फोन पे.
हा, फोन पे वर मारलं जाईल. तो रोख असं घेऊन बसायला मी काय फालतोय काय? अमिताभ बच्चन बोलतोय मी.
अमिताभ बच्चन आहे होय.
10-20 रुपये घेऊन फिरतो का अमिताभ बच्चन?
अरे अमिताभ अमिताभ बच्चन आहे होय तुम्ही.
बोलताय काय तुझ्या अमिताभ बच्चन? हा, बचपन नाही, बच्चन.
तीच की बचपन.
हा, तर पुढचा प्रश्न आहे तुमचा. बघा, ध्यानपूर्वक ऐका. 20 रुपये मिळणार आता.
हा.
10चं 20 डबल होणार.
हा.
खालील पर्यायापैकी तुम्ही कोण आहात?
हा.
खालील पर्यायापैकी तुम्ही कोण आहात?
हा. हा.
तर तुमचं स्क्रीनवर आहे बघा पुढं.
हा, सांगा.
बघितलं का? कशावर बघितलं?
हा. हा.
कशावर बघितलं?
स्क्रीनवर.
कशावर बघितलं?
स्क्रीनवरती.
स्क्रीन म्हणायचं नाही त्याला, स्क्रीन म्हणायचं. एवढी मोठी स्क्रीन आहे, हॉटशीट आहे ही.
हो, स्किन तीच म्हणजे स्किन.
काय म्हणायचं?
Skin, skin.
Screen असं म्हणायचं.
अच्छा, स्किन.
बर, त्याचा पर्याय आहेत मूर्ख, गाढव, कुत्रा आणि डुक्कर.
हा. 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 हा.
यापैकी तुम्ही कोण आहात?
दाबलंय बघा.
मूर्ख, गाढव, कुत्रा, डुक्कर.
दाबलंय बघा. हा, दाबलंय बघा की.
अहो सांगा ना तुम्ही आधी, तुम्ही तोंड आणि तुमचं तोंड कन्फर्मेशन करताय ते.
बर. हॅलो कम्प्युटर, मूर्ख मूर्ख.
काय करू मग?
लॉक करा की.
लॉक करू का?
हा.
कॅम्प्युटर मध्ये यांचं उत्तर आहे मूर्ख. लॉक किया जाय. तुम्ही प्रश्न जर तुम्ही समजा गाढव म्हणला असता तर तुमचं उत्तर चुकीचं होतं.
हा. हा.
जर समजा तुम्ही कुत्रा म्हणला असता तर ते पण उत्तर तुमचं चुकीचं होतं.
हा. हा.
आणि जर तुम्ही डुक्कर म्हणला असता तर ते पण उत्तर चुकीचं होतं.
हा. सर, कसं आहे माहिती का?
तुमचं मूर्ख आहे बरोबर आहे.
कसं आहे माहिती आहे का?
हा.
मानव हा एकच प्राणी मूर्ख असतो या.
नाही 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 नाही, मूर्ख कसा का मूर्ख सांगा बरोबर.
कळलं?
हा,
मूर्खपणा हा मानवच करत असतोय.
कसा काय?
बाकी जनावर कुठलं मूर्खपणा करत नसतोय.
हा, नाही नाही, तसंच आमच्या कॅम्प्युटर हिशोबाने कॅम्प्युटर काय सांगते बघा स्पष्टीकरण.
हा.
तुम्ही मानव आहे म्हणजे गाढव नाही, बरोबर?
हा.
मानव आहे म्हणजे गाढव नाही.
गाढव नाही.
तुम्ही चार पायावर चालत नाही म्हणजे कुत्रा नाही.
कुत्रा नाही.
आणि सकाळ सकाळी तुम्ही बाहेर असं जात नाही म्हणजे डुक्कर नाही.
डुक्कर नाही, बरोबर आहे.
म्हणजे मूर्ख बरोबर आहे उत्तर हे.
हा.
तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर बरोबर जिंकलेलं आहे.
हा.
आणि उत्तराचं प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आहे.
हा.
आणि काय तुम्ही उत्तर आहे ते यापैकी खालील पर्यायापैकी कोण आहात तर तुम्ही मूर्ख आहात.
हा.
मी तर म्हणतो तुम्ही गाढव आहात.
नाही नाही, मूर्ख आहे.
नाही, मला वाटतं तुम्ही गाढव आहे.
नाही, मूर्ख आहे म्हणलं तर.
अहो, तुम्ही स्वतःच मूर्ख आहे म्हणताय म्हणून मला वाटतं तुम्ही गाढव आहे.
अहो, मानवजात प्राणीच मूर्ख आहे हो.
बर, ठीक आहे, चला पुढचा पुढचा. चहाच्या कपाला दांडा कोणत्या बाजूला असतो?
हा. मला 50-50 पाहिजे बघा.
50-50 पाहिजे?
हा.
अहो, तुम्ही खरोखरच मूर्ख आहे. पहिल्या पाठीमागचा प्रश्न उत्तर दिलं का नाही?
आता मला माहित नाही हो.
अरे बाबा, पर्याय तर आधी ऐकून घे ना.
हा, 50-50 म्हणलो की मग दोन पर्याय मला सांगा की तुम्ही.
अरे बाबा, ते पर्याय तर आधी ऐक. कदाचित ते पर्याय तो ऐकला असतील, बरोबर असतील.
हा.
ऐकून तर घे, आधीच 50-50 घेतोय.
बर बर.
गाढव आहे का मूर्ख आहे? हा? गाढव आहे का मूर्ख आहे कळत नाही तुला?
बरं, बर बर, सांगा, तुम्ही सांगा.
पर्याय आधी ऐकून घे. तर प्रश्न काय विचारला जातो ना?
तर अमिताभ बच्चन म्हणून ऐकून घ्यायला लागली हा.
वरच्या बाजूला, खालच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला आणि दांडाच नसतो.
हा. हा, मग 50-50 म्हणलं, 50-50.
बर, 50-50 म्हणजे आता बघा, खालच्या बाजूला आणि दांडाच नसतो, हे दोन ऑप्शन आहे तुमच्याकडे.
बरं, तुम्हाला एक सांगितलं राग नाही येणार ना?
नाही ना, बोला ना, बोला ना.
मी जन्मल्यापासनं आमच्या कपाला दांडा नसतोय, मग म्हणजे दांडा कुणीकडे नसतोय पहिला सांगतोय.
हा. बर.
हा.
कसं काय दांडा नसतो?
हा. आमच्या घरात जेवढी कप आहे का नाही, त्याला दांडाच नाही.
हा. अरे, बिन दांडाचा मग चहा कसा पितोस?
तुम्ही दांडा म्हणताय, तुमच्याकडे दांडा म्हणतात काय?
हा, मग काय म्हणते ते?
आमच्याकडे कान म्हणतात, कान.
कान असतो आहे का? कान आहे का तुझ्या कपाला?
कानच नाही सांगतोय काय, बहिरा आहे ती.
बर, ठीक आहे, चला, उत्तर बरोबर आहे तुमचं.
हा. हा?
तर तुम्ही 20 ते 40 रुपये जिंकलेला आहे आता.
हा.
40 रुपये तुम्ही मी तुम्हाला देणार आहे.
हा.
आता हे आपण आपला हे सगळा एपिसोड झाल्यानंतर माझी इच्छा आहे तुम्ही 1 कोटी रुपये जिंकावं.
हा. हा.
काय?
हा.
बरं, समजा तुम्ही 1 कोटी रुपये जिंकलं तर काय करताल हो?
मी मी ऐश्वर्यावर फिरायला जाणार.
हा? ए बाबा, माझी सून आहे की ती मूर्ख आहे का काय? तो अक्कल बिक्कल काय आहे का नाही? अरे, दुसरी हिरोईन बघ.
माझं आयुष्याचं स्वप्न आहे, स्वप्न.
अरे, अभिषेक बच्चन माझ्या मागे चप्पल घेऊन लागल.
कोण? ते तुमचं तुम्ही काय बघाल ना बाप, आम्हाला काय करायचं आहे?
नाही. नाही नाही, कॅमेरामॅन ती कट कर आणि ही लाव, दुसरं नाव घे कोणाचं.
हा?
दुसऱ्या ती मगाच बोललेलं कट कर. हा, दुसरं नाव लाव, दुसरं नाव घे कुठलं तर. अरे, दीपिका, जुही चावला हे आता घनच पडले ते माझं घिभर कोणाचं तर.
म्हातारी झाल्या तिने.
कोण मग? अरे आले पाटील जायच्या इकडे जातो मग.
कोण? तिले ती आता पोरीसारख्या माझ्या माझ्या.
अरे, मूर्ख आहे काय हे? माझं तो जेवण बंद करतोय बघ असं करून.
असं कुणी बनवला काय?
अरे तू काय का? माझ्या सुनाचं नाव कशाला घेतोय तू?
हा?
माझ्या सुनाचं नाव कशाला घेतोय?
कुणाच्या?
माझ्या सुनाचं.
मला काय माहित तुमची सून आहे? आम्ही आमच्या घरात टीव्हीच नाही हो.
मग तो आज जिंकलेलं 40 रुपये मी तुला देणार नाही बघ, सांगतो. घे नाव पडते.
ए, असं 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 बोलणार नाही, नाही तर मी चमाट लावेन सांगतोय असं.
का?
हा.
का?
चमाट लावेन.
कशा वाटतं? हा, पहिलं नाव बदल, नाही माझा जेवणा पाण्याचा वाद करून बचील तो.
हा? ही कसलं कुठं काय आणलंय?
का नाव बदल? नाव बदलाय काय अडचण आहे?
बरं ठीक आहे, तुम्हाला लय त्रास होतोय का?
अहो, खूप त्रास मला. अभिषेक बच्चन चप्पल घेऊन ताणत लागेल.
जपुटा लावेन आता इथं.
का मला काय एवढं लावतोय?
बरं, जाऊ दे, घेतो.
हा.
आता रागायला यायचं नाही.
हा, नाही.
ती रेखा आहे का रेखा?
अरे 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 अरे, काय रे, माझ्या प्रेमिकेचं नाव घेतलं मी तो.
अजून तसं तुला जपुटा लावेन सांगतोय.
का बेका काय करा, दुसरी कोण तर, दुसरी कोण तर घे गेला का?
आता ऐश्वर्या नको म्हणतोय, रेखा नको म्हणतोय.
अरे ऐश्वर्या बाई सून आहे आता ते नाही म्हणजे कसं झालंय, नाही
तुम्ही नाही म्हणलो की मग रेखा मला आवडते की मग.
अरे बाबा, अरे एका संग तो फिरायला गेला, मी कुणा संग फिरायला जाऊ पुन्हा?
जयाप्रदा आहे तिकडे.
अरे बाबा, ती आता म्हातारी झाली, ती नको, रेखा नको, रेखा सोडून दुसरं नाव घे, दुसरं पटदिशी नाव घे.
तुम्ही जवान कुठनं खाली जवान झालाय, वरनं जवान झालाय.
अरे ते काय जर असलं का असू ते, लय लय विषय लांबवू नको.
मग? हा.
ते स्क्रीनवर ऑप्शन दुसरा टाक तुझा. टाक टाक, पट पट टाक टाक. आले पट नाही, कोणतर घे, पूनम पांडे बिंडे कोणतर घे.
हा, पूनम पांडे म्हणजे ती तुम्ही लय आम्हाला मग बाजारात काढताय होय.
बरं ठीक आहे, तुमचं उत्तर बरोबर आहे.
हा.
दांडाच नसतो.
हा.
काय, कारण आजकाल असं झालंय, चहा एवढा गरम आहे की दांड मोडून पडते.
हा. हा. हा.
त्यामुळे उत्तर बरोबर आहे. तुम्ही आता 40 रुपये जिंकलेला आहे.
हा.
आता तुम्हाला पुढचा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवर 80 रुपयासाठी.
हा. हा.
आता बघा, लक्ष देऊन ऐका.
हा.
आता जर तुम्ही हारला तर तुम्हाला तुम्ही 80 रुपयावरून कुठं पडणार आहे माहिती आहे का?
हम्म. हा.
वजा 80 वर जाणार आहे.
म्हणजे
जाताना मला 80 रुपये देऊन तुम्हाला जावं लागेल.
अहो, गाडी वाढ नाही खिशात.
ते तर नाही लागणार. उत्तर विचार करून उत्तर द्या ना मग.
गावावर जायचं, गावावरनं मुंबईला आलोया.
अहो, विचार करून उत्तर द्या ना मग, त्यासाठी विचार करून उत्तर द्या ना. 80 रुपयासाठी प्रश्न आहे. तर आपल्या तुमच्या बघा स्क्रीनवर येतोय प्रश्न आता.
स्क्रीनवर.
स्क्रीनवर म्हणायचो हो.
हा, स्क्रीनवर की.
हा, पोरी जरा जपून टिंबटिंब धर.
हा.
पोरी जरा जपून टिंबटिंब धर.
हम्म.
आधी ऑप्शन आहे का आणि मग नंतर सांगा.
हम्म.
तुम्ही मूर्खासारखं वागताय, गाढवासारखं बी वागताय कधी कधी, कधी कधी डुकरासारखं बी वागताय.
हम्म. हम्म. हम्म.
हा, दांडा, खांब, धोंडा आणि दगड.
हम्म. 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 याला मी एक लाईफ लाईन यूज करायला लागतो.
करा ना तुम्ही. तुम्हाला जर गॅरंटी नसेल, मायनस 80 रुपये देऊन जाण्यापेक्षा तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही घेऊ शकता तुम्ही लाईफ लाईन.
हम्म.
कुठली घेताय लाईफ लाईन?
अहो, खिशात नाही पैसे आणि तुम्ही आता पैसे मागायला मागायला लागल्यावर कसं गावाकडे जायचं?
तिथं आता माझ्या ताब्यात आहे, तुम्ही पैसे घेतल्यावर सोडतो मी.
फोन फ्रेंड करा की.
फोन फ्रेंड तर कॅम्प्युटर मध्ये त्यापैकी कोणाला फोन करू?
अमरीशला फोन करा, अमरीशला.
अमरीश.
हा.
तर कॅम्प्युटर माझा यांच्या मित्र अमरीश पटेल यांना फोन लावा. आता. बोला तुमच्या मित्राचा. एक minute. Hello.
Hello.
Hello Amrish.
हाँ.
कौन बनेगा करोड़पति से मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ.
अमिताभ बच्चन?
हाँ.
मैं अमेरिका से डोनाल्ड ट्रम्प बोल रहा हूँ.
नंबर चुकीचा दिलाय का तुम्ही?
अहो, नाही, त्याचाच नंबर आहे हो.
बघा जरा बोला बरं तुम्ही आधी.
तुम्ही बोला, काय म्हणते बघा.
तुम्ही बोला, ते डोनाल्ड ट्रम्प बोलतो म्हणते.
हॅलो.
हाँ.
हॅलो.
हाँ.
हॅलो.
हॅलो.
ऐकायला येते का नाही?
अरे आमऱ्या वगैरे म्हण की ते तुला तुझ्या ओळखीचा मित्र आहे म्हणल्यावर.
अमराव.
ओ.
अर्धी.
हा, थांबा थांबा थांबा. हॅलो आमऱ्या.
हाँ.
कौन बनेगा करोड़पति से मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ.
बर, मग?
तुमचा मित्र इथं हॉटसीटवर बसलेला आहे माझ्यासमोर.
बर.
आणि तो एका प्रश्नात अडकलाय.
बर.
आणि त्या अडकला म्हणून त्याला धक्का मागणं मारून पुढे टाकला, म्हणजे तो 80 रुपये जिंकेल.
डायरेक्ट अशी असा.
हा, आता तो तुम्हाला प्रश्न विचारेल. पोरी जरा जपून टिंब टिंब धर. तुमचं टाइम स्टार्ट नाव आता होतंय. हा, उत्तर द्या. ऑप्शन आहेत दांडा, खांब, धोंडा आणि दगड.
ए, त्यातलं उत्तर काय बरोबर आहे बाबा?
दगड, दगड.
दगड?
हा.
खरं?
हा.
बघा, 80 रुपये मिळाले, मला माघार द्यायला लागते ते.
160 देतो चुकीचं असलं तर.
दाबू का?
हा, दाब.
बघ, दमान दाबू, जोरात दाबू?
काय पायानं दाब.
लवकर सांगा, तुमचं टाइम संपत आले, 2 सेकंद राहिले.
हो साहेब, दगड.
तर कम्प्युटर माझा आहे, कन्फर्मेशन करा, लॉक करा आणि हे उत्तर बरोबर आहे का बघा. तुम्ही जर धोंडा म्हणला असता तर उत्तर तुमचं चुकीचं होतं. तुम्ही एवढ्या प्रश्नाचे उत्तर देऊन शेवटी तुम्ही एक मोठी संधी निर्माण केली आणि तुमच्या मित्राला फोन लावले, मग हे उत्तर बरोबर आहे. आणि त्यांचं पण मला तुम्ही स्पष्टीकरण द्या, दगड का?
दगड म्हणजे आता
धोंडा आणि दगड एकच आहे ना?
आता पोरी जरा जपून दगड धरू म्हणजे कसं, एखादं त्याच्या अंगावर कोण आलं कुठे जाताना रस्त्याला, रस्त्याला काय असतोया? दगड असतोया. दगड उचलल्यावर कोण जवळच येत नाही.
अरे पण धोंडा पण असतोय ना?
धोंडा मोठा असतोय, दगड बारीक असतोय. दगड लगेच उचलता येतोय.
त्याला कोणी शिकवलंय धोंडा आणि दगड बारकाय म्हणतोय?
मग धोंडा केवढा मोठा?
बर, हा, हा.
धोंडा एवढा मोठा असतोय.
बर, म्हणजे
आणि दगड केवढा असतोय? एवढा असतोय. दगड उचला पोलीस बी जवळ येत नाही.
बर, म्हणजे तुमचं म्हणणं कसं आहे, जर समजा कोणी छेडछाड काढली, वाईट हे केलं, छेड काढली तर ते दगड घेऊन मारायला म्हणून पोरीला प्रत्येक आई बापाने सांगितलं पाहिजे.
दगड बॅगेतच ठेवायला.
हा, दगड धर म्हणजे दगड कायमस्वरूपी हातात ठेव.
हो हा.
ठीक आहे, ओके. तुमचं जे थिंकिंग आहे ते खूप छान आहे. आज मी अमिताभ बच्चन तुमच्या ह्या विचारानं खूप प्रभावित झालेलो आहे.
बर, बक्षीस.
आता माझ्या मुलीचं लग्न झालं नाही, मी माझ्या मुलीला सुद्धा सांगितलं असतं की दगड तुझ्या पण बॅगमध्ये ठेव.
बर.
तुम्ही 80 रुपये जिंकलेला आहे आणि आता तुम्हाला 160 रुपयासाठी पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर.
हा. कशावर?
स्क्रीनवर.
स्किनवर. हा.
अरे बाबा, स्क्रीन म्हणजे काय चेहऱ्यावर येत नाही आहे काय रे? चेहऱ्यावर नाही तर स्क्रीन म्हणतोय मी.
हा. साहेब, जर एसी कम करा हो. आम्हाला सवय नाही, गावाकडचे आम्ही हो.
अरे बाबा, इथं हॉटसीटवर आहे तू, तरी पण तुला थंडी कशी वाजते?
अहो, सीट हॉट आहे पण वर गरम आहे.
ठीक आहे, प्रश्न उत्तर चुकीचे ते निघून जा.
हा, असं कसं चुकी देऊ?
हा, मग नाही तर बस इथं का
हा.
इथे मला पैसे देणार आहे का तू? जिंकून तू घेऊन जाणार आहे ना?
हो, सारखं हाणतोय हो. इथं कोण आहे बी नाही सांगाय.
हा, चाल, पुढचा प्रश्न घे, तुझ्या स्क्रीनवर आहे बघ.
हा.
काळजीपूर्वक ऐकायचं, 160 रुपयासाठी हा प्रश्न आहे.
हा.
160 रुपयासाठी.
हा.
हात लावल तिथे टिंबटिंब होतात.
हम्म.
हात लावल तिथे टिंबटिंब होतात.
हम्म. हम्म.
ऑप्शन आहे तुमचे खरूज, गुदगुल्या, खाजवणे आणि फुटकुळ्या.
हम्म. हम्म. खरूज,
गुदगुल्या, खाजवणे आणि फुटकुळ्या.
गुदगुल्या, खाजवणे, फुटकुळ्या.
उत्तर जर बरोबर दिलं तर 160 रुपये तुम्ही आत्ता लगेच जिंकून जाणार.
हात लावून खाजवतोला, खाजवणे, खाजवणे.
खाजवणे.
हा.
तर लॉक करू का?
हा, करा की.
बघा, विचार करून अजून एकदा.
नाही नाही, करा आम्ही हात.
कारण हात लावल तिथं फुटकुळ्या पण होऊ शकतात, गुदगुले होऊ शकतात, खरूज होऊ शकतात आणि खाजवणे पण असू शकतं.
नाही, आमच्या गावाकडे जिथं हात लावते तिथं खाजवते.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
अहो, तुमच्या गावाकडे नाही, सरासरी कॉमन प्रश्न आहे हा.
नाही नाही, खाजवते, बरोबर आहे.
160 रुपयासाठी प्रश्न आहे, खूप मोठी रक्कम आहे.
हा.
जर समजा बरं जाऊ द्या, एवढी रक्कम तुम्हाला मिळाली तर तुम्ही काय करसाल?
हम्म. पहिला गावाचं गाव वाटणार आहे.
कशाला? गावावर जाऊन काय करणार?
हा.
गावाकडे जाऊन
80 गाडी भाडं आणि 80 राहते मागं.
80 गाडी भाडं.
हा.
अहो, 180, 160 रुपये म्हणजे खायचं काम नाही. तुम्ही तुमच्या 7 पिढ्याने जरी पैसे खर्च केलं तरी संपणार नाहीत.
हा. नाही, तीच म्हणलं, आमचं गावाकडे भाडं 80 रुपये आहे.
पण काय करणार तुम्ही सांगा?
हा.
80 भाड्याला गेला, 80 काय करणार?
हा, गावाकडे नेणार, आईकडे देणार.
बर, तर आपण यांना ह्या प्रश्नाचं उत्तर जर बरोबर दिलं तर आपण यांना 160 रुपये एक ठोक्यानं, काय एक ठोक्यानं म्हणजे एका झटक्यात पैसे देऊन टाकायचं, असं मग 10 20 20 करत बसायचं नाही.
हा. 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 बरं बरं. बरं बरं.
तर हा, तर उत्तर तुमचं खाजवणे. तर कॅम्प्युटरमध्ये यांचा पर्याय आहे, उत्तर आहे यांचं खाजवणे.
हम्म.
तर हे उत्तर बरोबर आहे का? अभिनंदन, अभिनंदन, तुमचं उत्तर बरोबर आहे.
अयो, मोबाईल पाडला साहेब हो.
अभिनंदन, तुमचं उत्तर बरोबर आहे.
ह्याचा अजून इंस्टा.
बरं, मला तुम्ही आता स्पष्टीकरण द्या थोडं.
हा, बोला की.
तुम्ही खरूज, गुदगुल्या, फुटकुळ्या म्हणू शकला नाही, म्हणला नाही, खाजवणेच का म्हणला?
हा. नाही, गावाकडे आमच्या कसं आहे, जिथं खाजवते तिथंच हात लावते तो.
बर, मग खाजवताना गुदगुल्या होत नाही का?
म्हणून म्हणलं खाजवणे. नाही.
कसं काय?
नाही, आम्हाला होत नाही खाजवलं.
फुटकुळे फुटत नाही का?
नाही.
मग तुम्हाला कधी
आम्हाला फुटकोळे येतच नाही.
मला वाटतं तुम्ही कुत्र्यापाशी झोपता काय की? कुत्र्याला खरूज येते हो.
नाही नाही, आम्हाला फुटकोळे येतच नाही.
ते कुत्र करते असंच माहिती आहे का? असं, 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 असं.
हा? त्याला कोंडा झालेला असते म्हणजे असंच करते.
हा, म्हणून ते खाजवणे त्याचाच प्रकार.
ती सिटीमध्ये तुमच्याकडे प्रकार आहे कोंडा होणे, आमच्या गावावर कोंडा होत नाही.
बरं, जाऊ दे, टाइमपास करत बसू नका. मला खूप काम आहेत पुढं. माझं 200 रुपये उडतील. तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही 160 रुपये जिंकलेला आहे. आणि हे पैसे तुम्ही आता हा एक टप्पा झालेला आहे पूर्ण. आता 1 कोटी मिळवण्यासाठी पुढचा प्रश्न तुम्हाला उद्या विचारला जाईल. भोपू वाजलेला आहे. आता भोपू वाजलेला आहे, त्यामुळे आता मी बी काय करू शकत नाही, तुम्ही बी काय करू शकत नाही. तर आपण भेटू नंतर पुढच्या भागात.
ठीक आहे, उद्या येऊ शकत नाही. आज संध्याकाळी गावाला लागते, उद्या सकाळी धारा काढ लागते, घरात कोण नाही, म्हातारी एकटीच आहे.
मग राहू दे, तुझे 160 रुपये मी घेतो, तू जा निघून.
नाही नाही, द्या म्हणजे 5 वाजले, 6ची गाडी आहे.
असू दे, जा.